सांगोला. नमस्कार मंडळी, सांगोल्याचा एक विकास होतोय. अं, नगरपालिका निवडणुका लागल्या आणि विकासाच्यासाठी सगळेच नगरसेवक नगराध्यक्ष सध्या आता विकासाच्या भूमिका घेऊन सध्या आता लोकांकडे जातात. लोकांचं मत काय आपण जाणून घेऊया. सांगोल्याचा तुम्ही जे रस्ते बघताय, जे काय विकास व्हायला पाहिजे सांगोला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि कसा विकास सांगोला झाला पाहिजे, शहराचा असू दे किंवा गावखेड्यांचा असू द्या?
आता बघायला गेलं तर सांगोल्याचा विकास हा ठप्पच झालेला आहे.
हा.
आणि अशा दर्या सांगोल्याचा हा रोड जो आहे, हा सांगली मिरज रोड, त्या बोगदा, त्या पुलाखाली एवढं पाणी असते, त्या एवढे नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार जे आहेत त्या ते पूर्णपणे त्या बोगद्याकडे दुर्लक्ष करतात आणि इथून तिथून येण्या जाणाऱ्यांची जी गैरसोय होते ती फार गैरसोय होते.
बोगदा. हा. हा. येणं जाणं. हा.
त्या गैरसोयीकडे लक्ष कोणीही दिलेलं नाही आता अद्याप. त्यामुळे त्या ह्या निवडणुकीच्या अगोदर त्या बोगद्याचं काम करून घ्यावं. आणि हा जो रोड आहे फुले चौक ते रेल रेल्वे स्टेशन रोड, तिथं एवढ्या निकृष्ट दर्जाचं का काम झालेलं आहे, त्या रस्त्याकडेही कोणीही नेता त्याकडे बघण्यासाठी तयार नाही.
फुलेच. हम्म. हम्म.
पहिल्यांदा हा विकास लोकांनी केला पाहिजे.
पण आता लोक आता लोक आता आता उमेदवार जे येतात आणि आम्ही विकास करणार, सांगोला नवीन चित्र घेऊन येतो, आम्ही हे करणार ते करणार सांगतात. ह्यात तुम्हाला वाटते का सांगोल्याचा माग- मागच्या काही दिवसातला आताचा काही विकास सांगोला झालेला दिसतो का तुम्हाला? तरुण म्हणून तुम्ही काय सांगताय?
आतापर्यंत बघा, आता बघायला गेलं तर सांगोल्याचा तसा हा रोडचा हा मुद्दा आहे, हा कायमस्वरूपीच पेंडिंगच आहे.
हा हा हा
प्रत्येक वेळी हा रोडचे रोडचे खड्डे जे आहेत, जसे ने नेते बदलले तसे रोडचे खड्डेही मोठे मोठे पडत गेले, पण काय विकास काय झालेला नाही.
हम्म.
त्यामुळे त्याच्यावर सुद्धा लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे आजच्या सध्याच्या घडीला.
अजून सांगोल्यात काय विकास पाहिजे? हे रस्ते आणि खड्डे सोडून अजून तुम्हाला काय वाटतं का नवीन का सांगोल्यात घडलं पाहिजे काय, किंवा अजून काय आपण मेट्रोपॉलिटन सिटी आपण बघतो त्याच्याप्रमाणे सांगोल्यात काय नवीन चित्र बघायला तुम्हाला आवडेल काय?
नाही, नक्कीच आवडेल, कारण सांगोल्याचा विकास हा झालाच पाहिजे.
हम्म.
कारण वाढती बेरोजगारी आहे, पण हा मुद्दा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये ह्या पण मुद्द्याकडे जरा थोडं लक्ष दिलंच पाहिजे.
हा. हे बेरोजगारी सुद्धा लोकांना आता तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत आणि त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं, नोकरी मिळत इतकं सोपं राहिले का आता?
नाही, नोकरी हा भाग खरंच खूप दुर्मिळ आहे, कारण सध्याची सांगोल्याची परिस्थिती आणि हालाकी परिस्थिती बघितलं नोकरी पण हा एकदम रिअर विषय झाला आहे, कमी आहे.
उद्योगधंदे सांगोल्यात कसे चालतात, चांगल्या प्रकारे चालतात का वाईट अवस्था आहे उद्योगधंद्याची सांगोल्यातल्या?
तर बऱ्या सांगोल्यातलं मला वाटतं उद्योगधंद्याला गती आहे, पण नोकऱ्या फार कमी आहेत सध्याच्या.
तुम्हाला काय वाटतंय? हा, मग लोकांनी उद्योगधंदा केला पाहिजे का नोकऱ्या केल्या पाहिजे? तरुण म्हणून तुम्हाला काय सांगावं असं वाटतं लोकांना?
एक बिझनेससाठी वाव दिला पाहिजे सर्वांना बघा, व सर्व उद्योजकांना तसा पुरेसा सांगोल्यात वाव नाही आहे.
हा हा
बिझनेस जर वाढला तर नोकऱ्या ऑटो ऑटोमॅटिक तयार होतात.
सांगोल्यामध्ये काय नवीन उद्योगधंदे आले पाहिजे का?
आले पाहिजे, नक्कीच आले पाहिजे. त्या
कशा प्रकारचे असायला पाहिजे सांगोल्यात उद्योगधंदे नवीन येणार तर?
व्यापारी वर्ग पाहिजे, व्यापारी व्याप व्यापार संकुलन हे झालंच पाहिजे.
आता बघा आपण पाठीमागे बघू शकतो की एखाद्या आपल्या वासू चौकात कशी गर्दी होते, लोक आडव्या तिडव्या गाड्या घालते आणि अशी गर्दी होते. ह्या गर्दीत तुम्हाला काय वाटतंय? आणि हे सगळे धूळ जी दिसते आता पलीकडे सुद्धा आपल्या व्यवस्थित दिसत आहे, बघतोय आपण दिसत नाही व्यवस्थित आपल्याला, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की कशा प्रकारे लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे? लोकांनी आपण एक नागरिक म्हणून आपण काय केलं पाहिजे, सुजाण नागरिक म्हणून?
कसं एक सुजन नागरिकाचा एक संदेश म्हणायला गेलं, ही जे ट्रॉफिक आहे या ठिकाणी खरंच एखादा ट्रॉफिक हवालदार, पोलीस वगैरे खरंच तैनात पाहिजे.
हा हा
कारण येण्या जाणारे जे आडवे रोड रोमिओ आहेत, बरेच बरेच जण या ठिकाणी जाणाऱ्या चा चालत जाणाऱ्या महिलांना, पुरुषांना त्याचा हा खूप खरंच त्रास आहे.
हा हा तुम्हाला सांगोला विकास व्हायला आवडेल का तुम्हाला?
नक्कीच सांगोल्याचा विकास व्हायला खरंच आवडेल. कारण सा
तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून एक तरुण माणूस पाहिजे की ज्यांना अनुभव आहे असं तुम्हाला आवडेल नगराध्यक्ष?
नाही, ज्याचं काम चांगलं आहे तोच माणूस याला, म्हणजे काम करणारा माणूस आपल्याला खरंच या सांगोल्याला नग-, नगराध्यक्ष म्हणूनच पाहिजे.
काम करणार
काम करणारा माणूस सांगोला नगराध्यक्ष म्हणून पाहिजे तुम्हाला. तुम्हाला कसं वाटतं की कुठला नगराध्यक्ष सांगोलमध्ये काम करू शकतो, तरुण करू शकतो की अनुभवाचा माणूस करू शकतो?
नाही नाही मला असं म्हणायचं नाही तरुण किंवा अनुभवाचा माणूस.
हा
ज्यांना कोणाला नगराध्यक्ष व्हायचं आहे किंवा ज्यांना उमेदवारी द्यायची आहे ते सांगोलसाठी काय करणार हे पहिले त्यांनी प्रत्येक गल्लीवर परिपत्रक द्यायला पाहिजे की बाबा मी हा जाहीरनामा की मी ह्या किंवा मी ह्या गल्लीत हा रोड करणार आहे, मी असं करणार आहे.
हा हा म्हणजे त्यांनी एक जाहीरनामा करायला पाहिजे. हा हा
ज्यांना उभा राहायचं त्यांनी पहिले परिपत्रक सांगोलमध्ये दाखवायचं की बाबा आता कसं आहे, सगळे नागरिक नागरिक सुजाण आहेत, त्यामुळं प्रत्येकाला म्हणजे माहिती पाहिजे की बाबा हा माणूस निवडून आला तर हा काम होणार आहे आणि पाच वर्षानंतर त्या गोष्टीचं आकलन होणार आहे की बाबा ह्या माणसानं काम केले का नाही.
आम्ही काय काम करणार, बरोबर. हा हा
जर ते खरोखर शंभर टक्के काम केलं असेल तर पुढल्या पाच वर्षामध्ये त्यांना परत सांगोलमधून त्यांना संधी मिळू शकते.
प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा डिक्लेअर केला असतो, पक्ष एक जाहीरनामा देत असतो. तुम्ही असं कुठला जाहीरनामा बघितलाय का उमेदवाराचा किंवा पक्षाचा काय बघितलाय का तुम्ही?
अजून सांगोलमध्ये असं एकही जाहीरनामा बघितला नाही. कसं आहे, जाहीरनामा हा झालाच पाहिजे, कारण कसं होतंय आता जिथं मी राहतोय तिथं माझ्या म्हणजे जिथं मी राहतोय तिथं माझ्या क्षेत्रामध्ये काय काम होणार आहे किंवा तिथला नगरसेवक काय काम करून देणार आहे, ह्या गोष्टी प्रत्येक नागरिकाला माहीत पाहिजेत.
हा हा
आणि आता कसं आहे, बरं
नगरसेवक मग आता आश्वासन देतात की मग किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते आता आश्वासन देतात लोकांना, आता आम्ही हे करू ते करू सगळं सांगतात की.
कसं आहे, आश्वासन ही गोष्ट वेगळी आहे. जरी आश्वासन दिलं तर परत पाच वर्षात संधी मिळणार नाही.
हा
आणि असं सांगोलमध्ये तर असा इतिहास आहे, जे लोक काम करतात त्यांना निवडून सांगोला निवडून कायम येतातच, असं काही विषय नाही.
हा हा हा
आणि पैशाचं राजकारण सांगोलमध्ये असते पण एवढ्या प्रमाणात चालणार नाही मला वाटते.
यावेळेस पैसे राजकारण होणार का सांगोला?
होईल, कसं आहे, पैसा थोडाफार इफेक्ट होईल, पण मला वाटत नाही की जास्त पैशाचा इफेक्ट होईल. जी लोक काम करणार आहेत, आता कसं तुम्हाला माहीत आहे, जो जाहीरनामा दाखवणार की प्रत्येक जिथं मत मागायला जाणार आहे त्या घरात जरी सांगितलं की मी तुमच्या घरासमोर रोड करणार आहे किंवा इथं पाण्याची टाकी बांधणार आहे, तुम्हाला एखादं पाणी पाईपलाईन देणार आहे, तर मत त्यांना कायम पडणारच आहे.
हा हा
असं आहे.
म्हणजे लोकांना आता पैसा महत्वाचा वाटत नाही, तरुणांना पैसा महत्वाचा वाटत नाही, लोकांना कामं महत्वाची वाटत. तरुण म्हणतात की सांगोल्यातली वाढती बेरोजगारी, रस्त्याचे प्रश्न असेल, ट्रॅफिक असेल, राजकारणापेक्षा लोकांना सांगोल्याचा विकास होणं सांगोल्याला खूप आवडेल. आणि जेवढा सांगोल्याचा विकास होऊ शकतो, जे नगराध्यक्ष होऊ शकतात त्यांचा अनुभव महत्वाचा असतो की शिक्षण महत्वाचं, हे लोकांना महत्वाचं नाही. तुम्ही काय काम करणार, काय विकास करणार हे आता लोकांना मत मागताना, तुम्ही लोकांच्या दारात जाताना तुम्ही लोकांना दाखवलं पाहिजे. आणि पुढच्या येणाऱ्या पंचवर्षीय काळात लोकांनी ती कामं बघणार आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या काळात लोकांना चांगली संधी मिळू शकते. तरुणांचं म्हणणं आहे की आता सांगोल्यामध्ये विकास पाहिजे आणि विकास होत असेल तर आम्ही तुम्हाला मत देऊ, नाही तर आम्ही मत देणार नाही.
येणार नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर, धन्यवाद.